भीतील टेकलेल तो कितवीला आहे मधला? हा तो तो त्या साईडचा कितवीला रे? हा कितवीला? कितवीला? 12वी. मोठ्यान बोल गे. कितवीला आहे? आज जेवला नाही काय? मोठ्यान मान. कितवीला आहे? घसा बसलाय. त्या साईडचा पांढरा शर्ट तू कितवीला? 12वी. हा तुझा आवाज चांगला आहे. उभा राहा तू, उभार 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 उभार. इथे ये पुढं, पुढे ये पुढं. 12वी ये पुढं, इथे ये. ये या या या. हा 12वीला आहे का? 12वी सायन्स ना का आर्ट ना? हा सायन्स. सायन्स. नाव काय? हा ओम. वा वा वा, नावच चांगली ठेवत जावा. ओम कसं आहे देवाचं नाव ओम. आता नाव सुद्धा लय फॅशनेबल आली मावशी. शीला, मुन्नी, गुड्डी, गुड्डी. ओम कितवीला? 12वीला. सायन्सला. घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. हा ओम, बारीक प्रश्न विचारतो, बारीक पहिला एकदम सदा सोपा. हा पाचवीचा प्रश्न. ओम माझ्या हाताकडे लक्ष ठेव, हाताकडे, दोन्ही हाताकडे, घाबरायचं नाही. ओम ओम, 1 रुपयाला 5 पेन, तर 5 पेनाला किती रुपये? 5 रुपये. <laughs> ओम बसा. ओम ओम, 1 रुपयाला 5 पेन, तर 5 पेनाला किती रुपये? 5 रुपये. तुझं पाय कुठं आहे इथं? जाऊ दे, ओके चला, 1च रुपये रे, चल जाऊ दे, चल. हा ए वर बसलेले त्या साईडचा मान, त्यानं मानच टाकली खाली. ए तू कितवीला रे साईडचा? हा ए स्वेटर घातलेला तू कितवीला? तो तो हा पुढं, हा तो, हा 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 पाचवी. उभार उभार, ये पुढं ये. हा पैलवान आहे की हाताची गडी. मला जाताना काय करणार नाही ना, नाहीतर एखादा डाव टाकशील. हा नाव काय? राजवीर. राजवीर राजवीर पाचवीला आहे ना? हा सेमीला का मराठीला? सेमी. कुठं? तांदूळवाडी. ओके पाचवीला आहे ना, घाबरायचं नाही. राजवीर राजवीर, 1 किलो कापूस जाड का 1 किलो लोखंड जाड? कापूस. जाऊ जाऊ दे मावशी. अय अय कळलं का नाही? अय 1 किलो कापूस जाड का 1 किलो लोखंड जाड?
लोखंड. काय दोन्ही समान, दोन्ही समान. काल कार्यक्रम आमचा कुठं? सनमडी, जत तालुका सनमडीला कार्यक्रम. असा कार्यक्रम रंगला होता आणि एक पोरग पुढं कालवा करत होतो. मी त्याला उभा केला, ए वार तुझं नाव काय? ती पोरग म्हणलं संस्कार. मी म्हणलं कितवीला आहे? ती म्हणलं सातवीला आहे. मी म्हणलं आता मी प्रश्न विचारतो, उत्तर दे. ठीक आहे म्हणला, विचारा. मी त्याला प्रश्न विचारला, बोल 1 किलो कापूस जड का 1 किलो लोखंड जड? ती म्हणलं लोखंड जड. अरे मी म्हणलो दोन्ही समान. नाही नाही म्हणला लोखंड जड. मी म्हणलो दोन्ही समान. नाही नाही म्हणला लोखंड जड. मी म्हणलं कसं काय? म्हणलं महाराज तुम्ही तिथंच उभा राहा, तुम्हाला 1 किलो कापूस बी फेकून मारतो आणि 1 किलो लोखंड बी फेकून मारतो. जड काय तुम्हीच सांगा. पोरं हुशार झाली. चला आता विनोद सोडा, भारुड आहे का? फ्रेश बसा मागचे, फ्रेश बसायचं, फ्रेश. हा, मर्यादा सांगताना एकनाथ महाराज म्हणतात, आले संत घरी म्हणून काय बोलोनी शिनवावे. पण संत नेमकं म्हणावं कुणाला? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले देव तेथेची जाणावा, साधू संत तोची ओळखावा. पण या कलियुगात माझ्यासारखं लय संत झाला का? या कलियुगात माझ्यासारखं लय संत आहेत. कपाळी गंधन खरं बोलायचं बंद. त्या संतांना नाही एकनाथ महाराज म्हणतात, आले संत घरी म्हणून काय बोलोनी शिनवावे, ऊस गोड लागला म्हणून काय मुळा सहित खावे, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय पाहुण्यानं फार दिवस राहावे, गावचा पाटील झाला म्हणून काय पाटलानं गावाची बुडवावे, अरे देवांग आला म्हणून काय भलते सलते बोलावे, चंदन थंडाई म्हणून काय उघडून प्यावे, वडील रागे भरला म्हणून काय जीवेची मारावे, भगवी वस्त्रे केली म्हणून काय हे जगाची नाडावे. पण दादा मावशी आय, या कलियुगात लोकांना भजन कीर्तन हरिपाठ सप्ताह चांगला आवडना, चांगला आवडना म्हणून दादा कोंडकेने शायरी बदलली. दादा कोंडके पहिलं कुठालत गेली सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढर बरी, गेली सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढर, गेली सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढर बरी. पण दादा कोंडकेने या जमान्याला तरुण पोरांना या माणसांना काय पाहिजे कळलं आणि दादा कोंडकेने त्यांची स्टाईल बदलली. स्टाईल कशी? आला महाराजा सोबत बेंड बाजा, आला महाराजा सोबत बेंड बाजा, कोणी मला म्हणे यमराज, करू दोन ये वरती राज, करू दोन ये वरती राज, करू दोन ये वर. दादा ओय गाणं किती दिवस चाललंय? करू दोन ये वरती राज. महिना महिने पुढे गाणं चाललं नाही, मार्केटला पुन्हा चाललं नाही, गाणं मागं पडलं, बोर झालं, गाणं इटून गेलं. त्यानंतर गाणं बदलून आलंच बघा, मुंबईवरनं गाणं आलं, बच्चन घेऊन आला, अरे दीवानो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ डॉन, अरे दीवानो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन. महिला मंडळ, ओय महिला मंडळ, डॉन, ओय डॉन. ही तुमच्या गावातलं डॉन संध्याकाळी 8च्या पुढं, तुमच्यातलं डॉन सगळं संध्याकाळी 8च्या पुढं. तुमच्यातला डॉन जर 50ची दारू पिऊन लेझिम खेळत चौकात आला का चौकातून अख्ख्या गावाला वॉर्निंग देतोय तुमच्यातला डॉन, एक याला फाडून टाकेन. तुमच्यातला डॉन 50ची दारू पिऊन अख्ख्या गावाला वॉर्निंग देतोय, माझ्या नादाला लागलं तर एक याला फाडून टाकेन, फाडून टाकेन. तुझी फाटलेली शिव. डॉन किती दिवस चाललं? ओय डॉन गाणं किती दिवस चाललं? महिना. महिन्या पुढे गाणं चाललं नाही, गाणं मागं पडलं, बोर झालं, आंबट झालं. त्यानंतर गाणं बदलून आलंच बघा, झलक दिखला जा, झलक दिखला जा. हो, आजची तरणी पोरं कानाला मोबाईल झाला, खाली मोटरसायकल झाली का झलक दिखला जा, झलक दिखला जा. कशाची झलक दादा आणि कशाचं काय? ज्याचं लग्न झालं नाही त्याला वाटतंय माझं कधी होईल, माझं कधी होईल, माझं कधी होईल. आणि होऊन दोन चार लेकरं झाली का म्हणते उगा उगा भानगडीत पडलो रे बाबा. कारण कुठं फिराय जायचं म्हटल्यावर गबाळ ह्याच्याच बोकांडी, पिशव्या बी ह्याच्याच बोकांडी, गाबडी बी ह्याच्याच बोकांडी. आणि निघाली शबनम, चालली ट्रिपला, काकत परस अडकून, please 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 please, चुटुक मुटुक चुटुक मुटुक. एसटीत बसमध्ये गबाळ पोरगुन उभा राहायला जागा इकडं आणि बसायला जागा इकडं. आणि कुसळमचं पुरुष मंडळ, I I I कुसळमचं पुरुष मंडळ, हितनं पुढं महिलांना दाब द्यायचा बंद करा. अय कुसळमचं पुरुष मंडळ, हितनं पुढं महिलांना दाब द्यायचा बंद करा. का विचारा गी, का विचारा गी, का ही मुख्यमंत्र्याच्या भणी आहे त्या. लगेच विचारायला लागला का कशामुळे झालं तात्या? अय कशामुळे झालं, कशामुळे, कशामुळे? महिला आरक्षण, महिला आरक्षण. आज बघा भारत देशात पहिली पंतप्रधान इंदिरा गांधी महिला, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील महिला, आज गावोगावी सरपंच महिला, पोलीस महिला, कंडक्टर महिला, ड्रायव्हर महिला, आणि पुरुषांच्या हातात फक्त शाळेचा घंटा राहिलाय. टान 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 टान. तू घंटाच वाजवायच्या मापाचा आहे गंगी, तू घंटाच वाजवत बस. आणि काय म्हणतोय, काय म्हणतोय? इश्क ही मेरी जिंदगी है, ओय, अब मैं तेरे सिवा जी नहीं सकता, my wife is my life, फूल है गुलाब का कांटों का क्या काम. असं बरंच काय काय असतंय. सगळं सांगाव तर तुम्ही म्हणणार ही बी त्यातलंच दिसतंय.